MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
आमचे मार्गदर्शक श्री चंद्रकांतजी राठी आणि MAHA NGO फेडरेशनचे संस्थापक श्री शेखरजी मुंदडा यांच्या विशेष सहकार्याने महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं जात आहे. यामध्ये महा NGOचे कार्यकारी संचालक श्री अक्षय महाराज भोसले सुद्धा प्रयत्नशील आहेत. प्राणायाम हा श्वासोश्वास करण्याचा एक उत्तम व्यायाम आहे, जो आपले मन शांत करण्यास मदत करतो, कारण यामुळे सर्व दोष वात, कफ आणि पित्त परिपूर्ण संतुलनात येतात. म्हणून भस्त्रिका प्राणायाम आपले मन शांत करण्यास देखील मदत करते. संतांच्या विचाराच्या जगात सोबत श्री विठ्ठल नामाच्या गजरातील भस्त्रिका मनाला विशेष आनंद देते, असा भाविकांचा आजपर्यंतचा अनुभव आहे. आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी समाजाला दिलेली सुदर्शन क्रिया म्हणजे संजीवनी आहे. उरण येथील कीर्तन सेवेदरम्यान सुधाकरजी आणि समीर पाटील यांच्या नेतृत्वात कीर्तनाला उपस्थित शेकडो भाविकांनी यांचा लाभ घेतला. भगवान चिंतनासोबत सेवेला देखील जीवनात तितकेच प्राधान्य दिले पाहिजे, या अनुषंगाने कीर्तनातून चिंतन मांडण्यात आले. कीर्तन सेवेनंतर लोकांनी आवर्जून भेट घेत आम्ही आजपासून आमच्या जीवनातील एक तास सेवेसाठी देऊ असा विश्वास दर्शवला.
महा NGO फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.